Hi, welcome to my channel. आम्ही आलो आहोत गावी गणपतीसाठी आणि आमचं डेकोरेशनचं काम चालू आहे. अभि बघते याच्यामध्ये नाही होतं रे, रिफ्लेक्ट नाही होतं याच्यामध्ये. आमचं काय डेकोरेशन अजून होत नाही आहे, चाललंय ॲडिशन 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 करतो आहोत. थोडंसं जुनं थोडंसं नवीन आणि जुनी गाणी लावली आहेत ऐकायला. आता आली आहे चहा बनवायला. थोडासा टी ब्रेक घेतला आम्ही, टी ब्रेक घेतलाय. सो आणि काढूया थोडेसे घावणे. पसारा खूप आहे किचनमध्ये कारण आईंच्या हातात होतं, सो काही नाही बोलू शकत. आता दोन दिवस आहे तर करायचे आहेत आपल्याला कामच कामं. चला ब्लॉग सुरू केलाय. वाजले किती? पाच. आणि हा पसारा अजून तसाच आहे. मी बनवली आहे चहा. सो इथे झाली आमचा चहा आणि नाश्ता रेडी आहे. सगळा पसारा बघा. मला हे सगळं आवरायचं आहे, बापरे. चलो now tea break, come fast. Tea break, tea break, tea break, tea break. हे घे, दिलं मी पप्पांना. हॅलो, आता चाललेलं आहे आमचं डेकोरेशनचं काम आहे आणि ते थोडंसं झालेलं आहे. सो थोडं कंप्लीट झालं आहे, पण पसारा खूप पसारा आहे आणि तो आता आम्ही आवरतो आहोत. फटाफट बघूया पसारा आवरतो. खूप काम आहे, खूप काम आहे. तसं फक्त एवढंच आवरलं आहे. अजून हा इथला पसारा आवरायचा बाकी आहे आणि भाऊचं चाललेलं आहे बाहेरचं लाईटिंग, त्यामुळे खूप वेळ लागणार आहे.
अखेर अठरा तासाचा प्रवास करून मी माझ्या गावी पोहोचलेलो आहे. कोल्हापुरातलं चंदगड तालुक्यातलं माझं गाव बुजवडे. आणि फार हेक्टिक प्रवास होता. गणपतीसाठी गावाला येणं यावर्षी गरजेचं होतं, त्यामुळे आम्ही आलेलो प्रवास. आणि यंदा सगळं कुटुंब आम्ही एकत्र आहोत. मिसेस आहे, माझी दोन मुलं आहेत आणि आम्ही फक्त आणि फक्त गणपतीसाठी ही मला पहिली मोठी सुट्टी असं म्हणता येईल ती घेतलेली आहे. आणि सध्या काळोख वाटत असेल पण पाऊस धुवाधार चालू आहे यावेळेला. आणि आता डेकोरेशन बाकी आहे. डेकोरेशन तुम्हाला दाखवेन मी कशा पद्धतीने केलं.
तर आत्ताच मगाशी जाऊन आलो गणपती बाप्पाकडे, बघून आलो गणपती बाप्पा. आणि आता चालली आहे खिचडी, कारण आईंचा आहे उपवास हरताळिकेचा. आणि आवीची अजूनही थोडीफार डेकोरेशन बाकी आहे, ते चाललेलं आहे. आणि मी लागली आहे जेवणाला. सो थोडं किचन आवरून घेतलं आहे आणि थोडंसं असं किचन आवरलं आहे, कारण उद्याची तयारी करायची आहे म्हणून. तर चला सुरुवात करूया. बहुतेक तरी डिनर झालेला आहे, सो डिनर करून मग उद्याची तयारी, कारण उद्या बाप्पाचं आहे आगमन. सो आता आमचं डेकोरेशन झालेलं आहे आणि एक लुक बघूया आपण डेकोरेशनचे. हे दोन स्केच आहेत जे आदूने जस्ट आत्ताच काढले आहेत. म्हणजे आम्ही डेकोरेशन करत होतो आणि आदू स्केच काढत होता, तर त्याने मोबाईलमध्ये पाहिले आणि त्याप्रमाणे काढलेले आहेत. सो कंप्लीट झालेलं आहे डेकोरेशन. लाईट्स लावून पण रिफ्लेक्शन बघतो आहोत की कसं वाटते ते. आणि वरती आम्ही पताके लावले आणि त्याला थोडेसे फ्लावर्सचे झालर सोडले, त्यामुळे ते अजून एक छान लुक वाटते. हॉल कंप्लीट झालेला आहे विथ डेकोरेशन आणि स्वीट सिम्पल असं डेकोरेशन करून झालेलं आहे.